कुळ धन्य भरताचे शील, धन्य सूर्यवंश माळ, अविकाळ राम भजनी.
धन्य धन्य भरताचे बळ शीळ, ज्या सूर्यवंशामध्ये जन्माला आलेला आहे तो वंशही धन्य आहे. धन्य त्यांची माय प्रसवली त्यांना.
भरत राम प्रेम लोभला, भरत रामे कोंडला, भरत श्रीरामे झाला सवाय भरला श्रीराम.
भरताने भगवंताचं चिंतन केल्यामुळं, राम राम म्हटल्यामुळं, राम म्हणता रामाची होईजे किंवा चिंतने चिंतने तद्रुपता ही अवस्था भरताची आहे.
भरत देखो राघवा, मन लोभले भरत बाबा, भरते गिळलो आगवा, देह भावा विसरलो.
भरताच्या भावाने, भरताच्या भक्तीने, भरताच्या प्रेमाने मी सुद्धा माझ्या देहाला विसरलो असो आहे कोटी आठवची नाही ही अवस्था झाली.
देखता भरत प्रेम कहन, नेत्राची वृत्ती झाली क्षीण, देखणे पणे भरले जाण, माझे नवन नवन यापिले.
भरताची भक्ती पाहिल्याच्या नंतर वृत्ती ही निवृत्ती झाली. मन हे राम झाले प्रावृत्ती ग्रासुनी कैशी निवृत्तीशी आले, ती माझी अवस्था झाली.
ऐकता भरत कथा निरूपण, श्रवणी कोंदले श्रवण, नभ झाले शब्दायमान, अनवाट गहन लागले.
पंच महाभूत सुद्धा रामनामाची ध्वनी क्षेपण करत होते, ही माझ्या कानाने ऐकलेला आहे. असे ज्ञान इंद्रिय कर्म इंद्रिय सुद्धा त्या ठिकाणी आणि राममय झालेली आहेत.
आता कथा भरत प्रेम गोडी, रसना रसाते वसंडी, अद्वैत कवी जडपुडी, सप्रेमावडी भरताची.
कानाने परिसरातून रामनामाची ध्वनी चौकडून ऐकू यायला लागली. पृथ्वीतून, आकाशातून, वाऱ्यातून, पाण्यातून, अग्नीतून. त्याचप्रमाणे रामनामाचं चिंतन, जिवे गोड तीन अक्षराचा रस अमृत असं फिके पुढे राम म्हणता रामची होईजे, किंवा जिवे गोड तीन अक्षराचा रस एवढंच नाही, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा.
एका भरत गंध भजन गंध, प्राण विसरले गंध बोध, प्राणी कोणला परमानंद, प्रेम मकरंद भरताचा.
भजन करत असताना देह त्या ठिकाणी विवर्जित होतो. किती वेळ झाला, काय झालं, जे काही कळत नाहीये ते भजनाचा तो भल.
आवश्यक भरत संगी, वायू लागतांगी, अंग त्वय सरला निजांगी, स्पर्शतांगी प्रेम वायू.
भजनाचा आनंद काही वेगळा आहे. तो भरताच्या परिसरातला हवा त्या ठिकाणी लागल्यामुळे त्या हवेतूनही रामनामाची ध्वनी ऐकू येत होती.
भरत प्रेमे मनी भरले, संकल्प विकल्पा मुकले, चंचलत्व हरपले, निश्चल झाले प्रेम भाव.
भरताचं प्रेम मनामध्ये भरल्यामुळे संकल्प विकल्प त्या ठिकाणी राहिला नाहीये. कारण मी तू पण त्या ठिकाणी राहिलं नाही, मी तू पण जाऊ दे दुरी, ही अवस्था त्या ठिकाणी झाली.
दाटवे देह भान, दाटवे कार्याची आठवण, दाटवे भरत भरतपण, मद कपीची कपीपण नाटवे.
देहाचं भान आठवलं नाही, कार्याचं भान आठवलं नाही, मज कपीपण मी वानर आहे. मारुतीराय म्हणतात मी रामाचा सेवक, हेही विसरलो. असो ऐसा कोठे.
भरुचे अपगिलती व्रती, मावळली उभे स्मृती, जैसा राम कैसा मारुती, उर्मिला पती स्मरे कोण.
हा, या ठिकाणी मी तू पण राहिलच नाही, पण देहीची विदेही भोगू दशा विदेही अवस्थेमध्ये ते भरतही गेले आणि मीही गेलो. चला,
आईची गोविली सर्व शक्ती, मरकट नेने कार्यसिद्धी, उशीर लागला रघुपती, क्षमा निश्चिती मज करणे.
या ठिकाणी भक्तीचं वैभव, भक्तीचं कार्य, भक्तीचा परिसर असल्यामुळे मी त्या ठिकाणी विसरून गेलो. कार्य कारण भाव सर्व विसरलो.
म्हणून घातले लोटांगण, सरळ माता वंदिले चरण, मज क्षमा करे रघुनंदन, आवे की हीन मर्कट.
त्या ठिकाणी म्हणू लागलेले आहेत, रामाचे दर्शन घेतलेले आहे, मी अविवेकी आहे, माकड आहे, वानर आहे, रानातला पाला खाणार आहे, मला कुठला एवढा विवेक, केवढा अशा प्रकारचं ज्ञान माझ्याकडं नाहीये. रामापुढे विनंती करतात.
ऐकता कपीचे वचन, तटस्थ झाला रघुनंदन, रामी नाटले रामायण, भरत संपूर्ण कोणला.
मारुतरायाचे शब्द ऐकल्या बरोबर रामालाही रामपण आठवलं नाही आणि भरताचं चिंतन मनामध्ये आठवलं की असं ऐसा कोठे आठवायची नाही, असा प्रकार झाला.
प्रेमे भुलला रघुनाथ, पुढे देखे भरत, उठोन अलंगू धावत, प्रेमाद्भुत भरताचे.
मारुतीला पाहून भरताची आठवण झाली. भरत म्हणून मारुतीरायाला रामचंद्र प्रभू त्या ठिकाणी भेटू लागले. आठवण आठव गेला, भावा भाव झाला, स्वयंमेव पांडुरंग ही अवस्था झाली.
मदलागी कटलासी, व्रते तपे सायासी, उग्र कर्माचरलासी, उपवासी मज लागी.
भरता भरता माझ्यासाठी तू असणारा कष्टला 14 वर्षे उपवास धारण केलेला आहेस. तुझ्यासारखा भगवत भक्त माझा भाऊ असणारा दुसरा जगात कुणी नाही.
उठी दोघे करू भोजन, सुंदर सदास पान, सांडिये वल्कल्या भरण, करी परिधान दिव्य वस्त्र.
उठ आता भरता जेवण करू, हे वल्कले परिधान त्या ठिकाणी सोडून दे, रेशमी भरजरी कपडे परिधान करू आणि बरोबरच जेवण करू.
करी अभंग स्नान, सोडी जगाचे बंधन, रत्न खचित मुकुट भरण, सुंदर भूषण अंगीकारी.
अभ्यंग स्नान करू, कपडे त्या ठिकाणी परिधान करू आणि त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं सुगंधित तेल वगैरे लावू.
भरत भावे कपी श्रीरामालिंगी हृदयाशी, देखतंगद सुग्रीवासी, प्रेम उत्कर्षी न संदे.
भरत म्हणून मारुती रायाला भगवान प्रभू रामचंद्राने आलिंगन दिले. आलिंगने सुख घडे मोक्ष सावी जता जडे, ही अवस्था त्या ठिकाणी झाली.
उत्पत्ती सकळ वानरगण, अवघे झाले मूर्छापन्न, भरत प्रेमाची गण रघुनंदन भुलविला.
भगवंताच्या बरोबर सर्वची सर्व त्या ठिकाणी बरेचसे काही वानर भुलले, कारण भक्तीचा प्रकारच असायचा.
सकळा चकमक झाली, शब्दाची कुलपे पडिली, भरत प्रेमे उलटली, समाधी लागली सर्व.
फुलटला बोल तुटले मौन, अशा प्रकारची अवस्था झालेली आहे. बऱ्याचशा वानराला समाधी लागली.
विभीषण शरणागत श्रीराम भजनी सावचित्त, सत्वावस्था दिलो नितेत, काय बोलत रामाशी.
बिभीषण त्या ठिकाणी सावध होता, त्या सत्व अवस्था गिळलेली. आणखी एकमेकाला काय बोलू लागला बिभीषण सुग्रीवाला ते ऐका.
श्रीराम पाय सावधान, विचार रामायण, आलिंगिला कपिनंदन, कार्यात वन तुझ नाही.
कार्याची आठवण तुला नाही रामा, असा तो सुग्रीव त्या ठिकाणी रामाची विनवणी करून बोलू लागला.
भरत प्रेमे भुललासी, भरत मनोनी कपिसी, आलिंगनी राहिलासी, निज कार्यासी विसरोनी.
भगवान प्रभू रामचंद्रजी या ठिकाणी भरत नाहीये, मारुती आहे. भरत म्हणून तुम्ही रामा मारुतीला भेट दिली.
विभीषणाचे वचन ऐकोनी हनुमान जाण, स्वयं झाला सावधान, रघुनंदना विनवितो.
बिभीषणाचे शब्द मारुतीरायाने ऐकले. मारुती देहावस्थेवर आलेला सावधान झाला आणि काय रघुरामचंद्र प्रभूला विनवणी करू लागलेला आहे.
स्वामी ऐके रघुनंदना, भरत नवे हनुमान जाण आलो पर्वत घेऊन औषधी गहन असती.
भगवान प्रभूला मारुतराय म्हणतात, देवा मी असणारा भरत नाही, मारुती आहे, पर्वत या ठिकाणी घेऊन आलेलो लक्ष्मणाला उठवण्यासाठी, वाचवण्यासाठी.
तेरी गाती प्रेमाची वेळ नेने कार्याची गोष्टी सांगितली भरताची तेने श्रीरामाची भुलला.
भक्तीचं प्रेमच असं आहे, कार्य कार्य त्या ठिकाणी काही जाणत नाहीये. आणि भरताचं नाव घेतल्याबरोबर भगवान प्रभू सुद्धा भुलले, देव भुलले.
हॅलो. पुढील वाचक नित्य नेमाचे शिवाजी महाराज जगताप आणि सूचक नारायण महाराज गाडे. बसा. या विठ्ठल महाराज, विठ्ठल महाराज जाधव या इकडे.
प्रभु रामचंद्र भगवान की जय. मरकट पाले खाईर नेने कार्य कार्यांतर बहुत लाविलासी उशीर क्षमा रघुवीर मज करो.
अशा प्रकारे हनुमंतराय प्रभू रामचंद्राला क्षमा मागतात, मी माकड आहे. अशा प्रकारे उशीर झाला, करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. अशा प्रकारे हनुमंतराय प्रभू रामचंद्राला क्षमा मागताय.
ऐसे बोलणे हनुमंत चरणा लागला त्वरित सावध होणे रघुनाथ काय बोलत कपीसी.
हनुमंतराय एवढे बोलल्याच्या नंतर प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला काय म्हणताय?
ऐकता भरत गोष्टी प्रेम उथळले पोटी काही न देखो दृष्टी तुझची मिठी घातली.
भरताच्या गोष्टी केल्याबरोबर प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंतरायाला तुझं मिठी घातली. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंतरायाला म्हणतात.
हा भरत प्रेमी बोलला मी म्हणे भरतची आला म्हणून कपी आलिंगिला भला चेशविला हनुमंते.
हा म्हणे भरत प्रेम उरला आणि हनुमंतराय त्या ठिकाणी राम आला अशा प्रकारे त्या ठिकाणी संवाद हनुमंतरायाचा ऐकल्याच्या नंतर प्रभू रामचंद्राला आनंद झालेला.
ब्रह्मादिकाने करवती ऐसे कर्म निश्चिती, त्वा साधिनी मारुती निमेष गती न लागता.
प्रभू रामचंद्र म्हणतात की ब्रह्मादिकाला जे जमलं नाही ते तुम्ही त्या ठिकाणी केलेले, असा जो स्वार्थ असणारा तुम्ही केलेला आहे. हनुमंतरायाला प्रभू रामचंद्र म्हणतात,
तुझ्या उपकारा तत्वता निरुणी झालो कपिनाथा, वाचा खुंटली सर्वता काही तत्वता न बोलवे.
तुझा उपकार असणारा त्या ठिकाणी मी ऋण झालो. प्रभू रामचंद्र हनुमंतरायाला म्हणतायत,
तुझ्या कर्माची कथा काय सांगू हनुमंता, सीता शुद्धीची कथा ऐकता चित्ता चळकाप.
तुझ्या कर्माची जी कथा असणारी हनुमंता, मी काय सांगू त्या ठिकाणी जी सीता शुद्धीची कथा ऐकल्याच्या नंतर इतरांना चळकाप सुटेल अशा प्रकारे तू कथा जी ऐकल्याच्या नंतर वाटते अशा प्रकारे प्रभू रामचंद्र हनुमंताला म्हणतायत.
इंद्रजित वधा लागी सांग तू आवडविले सर्वांग, ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्वेग चित्तासी.
इंद्रजिताला त्या ठिकाणी भय सुटला अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणतात, जो सर्व देवांना त्या ठिकाणी घाबरवत होता त्याला तू पळ काढायला लावला अशा प्रकारे त्याची कथा ऐकल्याच्या नंतर सर्वांना त्या ठिकाणी आनंद होतो अशा प्रकारे प्रभू रामचंद्र हनुमंताला म्हणतात.
एक एक उपकार उत्तीर्ण जीवन होईजे कपिनंदन, सर्वस्वेसी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
एक एक उपकार जर काढत राहिला तर त्याचं ऋण मी कधी फेडणार आहे प्रभू रामचंद्र हनुमंताला म्हणतायत.
काही न बोलवे सर्वता म्हणून चरणी ठेविला माता, एरे वारुणी तत्वता चरण रघुनाथाचे वंदिले.
काहीच बोलले नाही हनुमंतराय त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या चरणाला वंदन केलेलं आहे.
राम मारुती वृत्तांत देखता झाला विस्मित, सुषेण वैद्य राज तेथ त्याशी बोलत सुग्रीव.
राम प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी व्रतात ऐकला आणि विस्मित झाले सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी आलेले. काय बोलताय सुग्रीवाला?
हे दोघे प्रेम बोधले निज कार्यासी विसरले, आपण जाऊन वहिले औषधी उपचार भोगा शोधावे.
हे दोघं त्या ठिकाणी प्रेम होत असणार त्या ठिकाणी बोललेले आहेत. हे विसरलेच आपण काय कार्य करायचं अशा प्रकारे सुषेण वैद्य असणारे त्या ठिकाणी औषध उपचार करू अशा प्रकारे म्हणताय.
विषय होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुषेणा, म्हणून लागला चरणा कार्य साधना साधावे.
विशल्य होय लक्ष्मणाच्या दुःख वेदना असणाऱ्या त्या ठिकाणी औषध त्या देऊ आणि लक्ष्मण असणारा सावध होईल अशा उद्देशाने सुषेण त्या ठिकाणी म्हणताय.
ऐकोणी सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर, सकळ वानरांचा भार पर्वत शिखर वळंगले.
सुग्रीवाचं उत्तर त्या ठिकाणी सुषेण वैद्याने ऐकले आणि सत्वर त्या ठिकाणी वानरांचा भार त्या ठिकाणी असणारा पर्वत शिखर सगळे त्या ठिकाणी निघलेले.
सवे वानरांचा भार सुषेण वैद्यराज सत्वर वळंगले पर्वत शिखर औषधी भार शोधावया.
सगळे वानर त्या ठिकाणी सुषेण सुग्रीव औषधे शोधण्यासाठी सर्व पर्वताला वेढा टाकून शोधू लागलेले.
अति दीर्घ पर्वत शिखरे रमणीय गिरी कंदरे, जळे पूर्ण सरोवरे कमळे मनोहर शोभती.
एवढं त्या ठिकाणी रम्य पर्वत असणारा गिरिकंदर पाण्याचे सरोवर सर्व त्या ठिकाणी होते. त्या वनामध्ये असणार मन बाहेर निघत नाही असं त्या ठिकाणी पर्वतावरती औषध शोधता की पाहू लागलेली.
आगराची झाडे बहुत चंदन डोंगर बहकत, उतरांग चाफे पारिजात पर्वती बहुत पुष्प माझाती.
पर्वतावरती अगाडे बहुत झाड अशा प्रकारे आहे, चंदनाचे डोंगराचे डोंगर आहे, पण चाकी सर्व प्रकारचे त्या ठिकाणी त्या द्रोणागिरी पर्वतावरती आहे.
सरोवरी कर्णिकारे सेविती निरंतर चकोरे, पक्षी कुळी विचित्रे चौफेर किल किलती.
सरोवरी कर्णकार्य आहे, सेविती निरंतर जे चकोरे असणारे त्या चकारे असणारे सर्व प्रकारचे पक्षी कुळे विचित्र त्या ठिकाणी रम्य वातावरण आणि सर्व त्या वनाचा आनंद घेतात, किलकिल करताय.
अतिरम्य पर्वत वानरे सैरा हिंडत, सुषेण वैद्यराज तेथ औषधी शोधित अतिवेगे.
अतिरम्य असणारा पर्वत त्या ठिकाणी वानर सैरा वैरा हिंडू लागलेले, सुषेण वैद्य असणारे औषध त्या ठिकाणी शोधू लागलेले.
स्मरण या रघुनंदन पर्वत पाहता सावधान, झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेण हरिखत.
प्रभू रामचंद्राचं नामस्मरण केलं आणि सुग्रीव आणि सुषेण वैद्य त्या ठिकाणी औषध उपचार शोधण्यासाठी गेले, औषध त्या ठिकाणी दिसलेले.
राम नामे सत्वर उपटोनी औषधी भार, कपीस नामाचा गजर वानर भार चालीला.
प्रभू रामचंद्राचा त्या ठिकाणी गजर केलाय, प्रभू रामचंद्र भगवान की जय. आणि ज्या औषध पाहिजे होत्या त्या सत्वर त्यांनी उपटवल्या.
उतरोणी पृथ्वी तळी औषधी चूर्ण केल्या शिळी, रस घेऊन तात्काळी शक्ती बिडी ओतला.
त्या औषधी आणल्या त्या ठिकाणी पृथ्वी तळावरती आणि औषधी कुठून त्या ठिकाणी त्याचा रस असणारा काढा तयार केलेला आहे आणि सत्वर सावध होण्यासाठी सौमित्राला त्या ठिकाणी देऊ लागलेले.
रस घालिता तस्वर सावधान वेची सौमित्र, सुषेण झाला चिंतातुर काही विचार स्फुरेना.
लक्ष्मणाला तो रस काढा दिलेला त्या ठिकाणी लक्ष्मण सावध होत नाही. सुषेण वैद्य असणारे चिंता करू लागले.
ब्रह्मादिकानुरंगे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण, शेकी सावध लक्ष्मण अद्यापि जाण होईना.
ब्रह्मादिक अनुलंघन पूर्ण अशा प्रकारे एवढा अट्टहास केला त्या ठिकाणी हनुमंताने पर्वत आणला, औषध हे केले, काढा दिला, पण लक्ष्मण सावध होत नाही. सुषेण वैद्य त्या ठिकाणी चिंता करताय.
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथ ऐकता, वल्गलवणी इतस्तता सुमित्रा ते उठविल.
सुग्रीव राजा त्या ठिकाणी विचार करू लागलेला. प्रभू रामचंद्र ऐकत होते त्या ठिकाणी वल्गनामी इष्ट असताना सौमित्र कशा प्रकारे उठत नाही.
आयसे बोल बोलून पाठविला वायुनंदन, महाविघ्ने जिनोन पर्वतची जाण आणिला.
प्रभू रामचंद्रांनी त्यांचं बोलणं ऐकलं आणि वायुनंदन असणारे हनुमंतरायाला त्या ठिकाणी पाठवलेले महाविघ्न जाणून आणि हनुमंताने तो पर्वत त्या ठिकाणी आणलेला आहे.
औषधी संभार सगळा अंगे पिळोनिया वहिला, घासीरस ओतिला तो वृथा झाला प्रयत्न.
औषधी संभार सगळा असणारा त्या ठिकाणी पिळून काढला आणि तो रस काढा त्या ठिकाणी लक्ष्मणाला दिलेला आहे. तो व्रत झाला प्रयत्न.
तरी वैदिक लटके झाले, शास्त्र वृथा रचिले, शिष्टाचारा दूषण आले, काय झाले मजन कळे.
तरी असणारे त्या ठिकाणी वैद्य विचार करू लागलेले, शास्त्र व्रत रचिले, कारण आपले जे असणारे त्या ठिकाणी आपण खोटा त्या ठिकाणी औषध देतो की काय म्हणून चिंता व्यक्त करू लागलेले, तरी गुण कस काय आला नाही.
नाही रसायन चुकले, धातुसी अंतर नाही पडिले, नाही अनुपान चुकले, नाही सांडिले क्रियसी.
नाही रसायन चुकले, नाही दासुकी अंतर नाही पडिले, पण गुण काय येत नाही अशा प्रकारे त्या ठिकाणी सुषेण राज म्हणतात.
काय झाले तत्वता मजन कळे सर्वथा, धाव पावगार रघुनाथा शास्त्र संमता सरक्षी.
सुषेण वैद्य त्या ठिकाणी धाव रघुनाथाचा धावा करू लागलेले, मला शास्त्र समजता कळत नाही अशा प्रकारे प्रभू रामचंद्राचा दावा केलेला आहे.
तवावेसे वायुनंदनी तो भक्त माझी चुडामणी, बोलत झाला हसवणे सुषेण लक्ष्मणी अनुवादे.
त्या ठिकाणी वायुनंदन जे आलेले भक्तावादी चुडामणी असणारे त्या ठिकाणी हनुमंतराय हसून काय म्हणताय,
सुषेण चुकला सीमत ज्याचे शास्त्रासी शास्त्रार्थ, जो वेदी वेदार्थ शिष्ट सनात त्याचे नी.
सुसेन चुकला मत ज्याचे शास्त्रासी शास्त्रार्थ, जो वेदी वेदार्थ शिष्ट सनाथ ज्याचे.
एवढे औषधे टाकून करून सुद्धा सुषेण या ठिकाणी लक्ष्मण सावध होत नाही. त्यावेळेला मारुतीला सांगतात, सुसेना तुझं मत चुकलं, एक मत चुकलं तर 5 वर्ष आम्हाला ओळावं लागतंय. आयुष्यात तुझं मत चुकलंय, जर या ठिकाणी असताना काय चुकलंय सांगतो म्हणजे ऐका.
जेणे चिकित्सा पळाली गेली, जेणे शास्त्र बुजविली पुराणी, वर्त लागली ज्याची चाली आजानोनी.
असं म्हणजे ज्याच्या देवामुळे सगळं काही होत, वैद्य वाचविती जीवा तरी कोण ध्याती देवा. अरे त्या देवामुळे सगळं आहे. औषधामध्ये राम असलं तर जास्त पेशंट सावध होतोय. असं या ठिकाणी झालं नाहीये. देवाला विसरलास आणि तुझा या ठिकाणी मांडलास, तुझं काही नाही. हनुमानजी बोलतात
त्या विसरून रघुनाथा स्वबुद्धी वैदिक करिता, शिल पावलासी वृथा सव कार्य न साधेची.
असं म्हणजे या ठिकाणी असं रामाचं तीर्थ घेतल्याशिवाय तुझं कार्य होत नाही. माझा एक
उगवता दिनमणी हारके तत्काळ रजनी, नक्षत्र ते गगनी ढाकी होणे बगत.
दिवस उगवल्याच्या नंतर रात्र राहत नाही, अंधार राहत नाही. वाचा.
देवी देखिता रघुनाथ औषधी भार समस्त, शक्ती झाली प्रहित तुझे तेच काय काले.
राम समोर असताना तू तुझा मांडलास म्हणून शक्ती प्रत्या झाली.
आयुष्य न करावे आपण प्रार्थना रघुनंदन, घ्यावे चरण तीर्था मागून त्वाचे लक्ष्मण ते करी.
असं करू नको, रामाच्या विनंती कर, तीर्थक्षेत्र मागून घे.
औषधीच्या सारखी देख वेगी घालून चरणदक, रस देखता एका एक सकळ दुःख निरसेल.
या औषधामध्ये चरणोदक निसळ आले लक्ष्मणाला लाव.
कोणासी न कळे जनी नाम अमृत संजीवनी, तो प्रत्यक्ष अनुदिनी अभिमानी कष्टती.
जगात कुणाला कळत नाही, तो देव तुझ्या समोर आहे, घे चरण तीर्थ.
आम्ही वैद्य चिकित्सक क्षण मात्रे प्रतिती ते देख, कामू लागताची निवेक येण्याची देख नाडिले.
असं म्हणजे डॉक्टर गावात वाचवत नाही, जा तिकडं मार.
सिद्धासी सिद्धी लाभ होता, अभिमान उठला हो चित्ता, तरी अवघीची गेले पूर्वता.
सिद्धाला सिद्धीला होतो पण अभिमानानं जातोय. वाचा.
कष्ट वृथाची सोशिले, सर्व दुःखांच्या पदा प्राप्त झाल्या प्रल्हादा, नाम स्मरता सर्वदा.
सर्व दुःखाच्या आपला प्रल्हादाला प्राप्त झाल्या नामाने गेल्या वाचा.
बाधा छेदिली तो श्रीराम प्रत्यक्ष असता तुझा अभिमान झाला वृथा, चरणी ठेवण्या माथा चरण तीर्था मागावे, तीर्था समवेत औषधी घाई घालिता त्रिशुद्धी, स्वमित्र उठले सत्वर उभी, साधी माझी.
जगाचा बाप समोर असताना तुझा अभिमान आडवा आलाय. त्या तीर्थासोबत राहून त्यांनी सौमित्राच्या गायीत घातला तर लक्ष्मण उठल.
ऐकुनी कपीचे वचन संतोषला सुषेण, म्या केला स्वाभिमान रघुनंदन क्षमा करू, मरकटने नेमी सर्वथा क्षमा करणे रघुनाथा, चरणी ठेवून माथा चरण तीर्था घेतले, औषधी तीर्था समवेत घाई पीडिता
हनुमंताचं बोलणं ऐकून सुषेणाला आनंद वाटला. मी अभिमान केला, रामाकडे गेला, माझं चुकलंय देवा, आता चरण तीर्थ मला द्या.
तोफा तोफा तोफावाली सावध.
समस्त,
एवढी एक वाचा, एक वाचा व्यवस्थित.
औषधी तीर्था समवेत घाई पीडिता समस्त, सौमित्र झाला सावचित्त, श्री रघुनाथ प्रसादे.
हा हा वा, ऐका, तीर्थ मागून घेतलं, नम्र झाला होता त्याने कोंडी अनंता, माणसाचा अभिमान जावा, सुषेणाचा अभिमान गेला. भगवान राघव रामचंद्र चरण तीर्थ घेतला, मध्ये मिसळलं. लक्ष्मणाची तिथं जखम होती, त्या जखमेत घातला. आता फक्त चित्ताचे अंतकरणाचे टोके चालू झाले. एक ववी ऐका, लक्ष्मण उठणार आहे आणि असताना उठल्याच्या नंतर आमच्याकडे वाटाळा लागता. आता वाटाळा करायचा नाही. आमच्या इथं काही बाया उशाला नारळ घेऊन झोपल्या. लक्ष्मण उठला की नारळ फोडायचं. गडबडीला पुंडली मांडल्या म्हणल्या एक माऊली उठली, पुढे झोपली होती, तिच्या डोसक्यात नारळ घातला. वाचा एक ओवी.
तीर्थे प्रसिता शरीर
वा
सत्वर उठिला सौमित्र, बाप कृपाळू रघुवीर वानर भार हरिखला.
सौमित्रा, जेवढं ओल्याला औषध होत तेवढं त्या ठिकाणी सुषेणानं घेतला, लक्ष्मणाच्या अंगाला लावलं. सत्वार उठला लक्ष्मण. लक्ष्मण त्या ठिकाणी झोपण्यातल्या उठला. उठल्याबरोबर राजा रामचंद्र भगवान की जय, महारुद्र हनुमान
भगवान की जय, हनुमान महाराज की
महाराज
ज्ञानदेव एकनाथ
जय.
एकनाथ महाराज की जय.
महाराज की घ्या. वाचून घ्या.
राम नामे भूकार उठित करीत उठले वानर, नादे कोंदरे अंबर चराचर दुमदुमिले,
दमाना माय दमान दमान.
नादे कोंदला भूगोळ नामे व्यापिले अंतराळ, नामे भेदले पाताळ ब्रह्मांड गोळ गोंद कोंदला, नामे हर्षित झाले चित्त स्वशरीर सांभाळीत, एक लोटांगण घालीत एक झेलीत धूम्रवल्ली, एक पर्वत झेलीत एक पर्वती वळंगत, येरा येरा दाखे देत येर टाकीत येरावरी. राम सम्मुख बैसती एके, तोंड करीती रडके रडके, स्वमित्र केले नाही निके, मज सांडून देखे निघाला. मनमुनी करीत रुदन, उपसा उपासिती रघुनंदन, हरिके नाचती वानर.
चला पूजेला कोण बसणार आहे? पूजेवाले,
रामाचे स्वय उठून आपण आलिंगिला लक्ष्मण, सुग्रीवांगद विभीषण, आनंदे पूर्ण कोंदले.
पूजेचे यजमान कोण आहे? चला स्टेज कडे या. चला नारायण महाराज चला,
नवा लक्ष्मण उपजला, येणे माने सुखावला, उत्सावायचा कोंदला, विसरला राम आपणा.
बोला घरच्यांना बोला चला.
उचलून या लक्ष्मण नाची नाचू लागला रघुनंदन, एका जनार्दना शरण निज जन कृपाळो.
ऐका, शांतता राखा, कोणी जागेवरून उठू नका. ग्रंथाची पूजा होईल, पूजा झाल्यानंतर आरती होईल आणि आरती झाल्या.